साहेब नमस्कार नमस्कार सर नमस्कार नमस्कार आपल्यावर सोळा तारखेला विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय आपण इथं पोलिस स्टेशनला आला होता काय आज चर्चा मला नोटीस आली होती पोलिसांची आणि त्याच्या अनुषंगाने मी इथं त्यांना सहकार्य करण्यासाठी तपासात सहकार्य करण्यासाठी आलो होतो आज जे काय माझं महत्वाचं म्हणणं आहे लेखी मी त्यांना दिलेलं आहे सादर केलं बरं मग आता पोलिसांनी नोटीस दिली तुम्हाला नोटीस दिली होती काल नोटीस आली होती त्याच्या अनुषंगानं काय झालं होतं गेल्या वर्षी प्रकार घडलेला आहे आता गुन्हा दाखल झालाय तुम्हीच बोलता आता गेल्या वर्षी गुन्हा दाखल झाला एक वर्षानंतर आणि एफ आय आर जर वाचली तर त्यामध्ये दिलेलं आहे अश्लील भावनेने बघितलं डिफाईन करता येते का कायद्यातल्या तर तू तिथे पण मी थोडं मार्गदर्शन घेतोय अश्लील भावनेने बघितलं माझा प्रिमायसिस आहे आश्रमशाळा आमची येते त्या आमच्या आमच्या आश्रमशाळेमध्ये मी जाणं हा माझा कर्तव्याचा भाग आहे आणि तिथे एकच नाही तिथं बरेच महिला कर्मचारी आहेत माझ्या तेवीस आश्रमशाळा आहेत नऊ वस्तीगृह आहेत माझे चोवीस हॉस्टेल्स आहेत एक हजारच्यापेक्षा जास्त माझा स्टाफ आहे आणि अशा वेळेला मी सकाळी काही रात्री नऊ वाजता सुद्धा दोन मी माझ्या मी यात चुकीचं काहीच नाही चुकीचं नाही चुकीच्या पद्धतीने तर हे अतिशय अयोग्य आहे आता गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल झालेला आहे यामध्ये निश्चितच दोषी कोणता असेल तर त्याला कडक कारवाई झाली पाहिजे जर मी दोषी असेल तर माझ्यावर कारवाई फिर्यादी जर चुकीचं करत असेल तर त्यांच्यावर कारवाई फिर्यादीने आरोप केले तुम्ही नजरेने पाहत होतात सगळे नाकारले काहीच त्याला अर्थ नाही चुकीच्या पद्धतीने गुन्हा कसं काय दाखल झालं संशयास्पद आहे फारच भूमिका सगळ्यांची संशयास्पद आहे काही शिक्षकांनी तुमच्या फेवर मध्ये यांचे झाल्यानंतर काही फेवर मध्ये पोलिसांना उत्तर दिले होते रिप्लाय दिला होता की अशा प्रकारचे फक्त सूचना केल्या होत्या अशा प्रकारचा प्रकार घडला नव्हता त्याबद्दल काय सांगा एक प्रकारे ना साहेब यांच्या बाबत एक एक अर्ज सुद्धा न्याय प्रविष्ट आहे असं बोलणं योग्य नाही आहे सध्या चौकशी सुद्धा चालू आहे पोलिसांची त्याच्यानंतर सगळं स्पष्ट होईल आणि पुढचं काय बघू ना आपल्याला माहिती मी जॉईन झाल्यानंतर इथं ऑफिसर आहे कोट्या ॲट्रोसिटीच्या कंप्लेंट्स आहेत आंदोलनं मोर्चे हे चुकीच्या पद्धतीने काढले आज आदिवासी मुलांना आमच्या शिकवण्यासाठी मी जेवढे प्रयत्न करायचे ते जोरदार प्रयत्न करणार ज्या लोकांना शाळेमध्ये राहायचं नाही ती लोक अशा पद्धतीने काही करत असतील परंतु माझा नव्वद टक्के स्टाफ चांगला आहे मी उत्कृष्ट शिक्षक म्हणून माझे पुरस्कार मी आमच्या लोकांना पण दिलेले आहेत परंतु काही जर चुकीच्या पद्धतीने करत असतील तर ते कारवाईस पात्र आहेत माझी कारवाई थांबणार नाही मी अशाच पद्धतीने करणार चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केलाय मी संबंधितांना सोडणार नाही मी आज पोलीस प्रशासना सांगितलेलं आहे आता हा चौकशीचा तो नंतर खच्चीकरण होणार आहे अजिबात नाही खच्चीकरण होणार नाही हे अशा खोट्या गुन्ह्यांनी काही फरक पडणार नाही हे चौकशीमध्ये सिद्ध होईल न्यायालयावरती माझा विश्वास आहे न्याय मिळेल आणि सगळ्यात महत्वाचा जे आदिवासी बांधवांसाठी मी काम करतोय तो समाज न्याय देईल जर चुकत असेल तर निश्चितच चुकणाऱ्याला शिक्षा होईल पतीवर आपण कारवाई केली होती कारवाई बोलू तुम्ही झाले कार्यालयातून माझ्या आदेश सईचे नाही आहेत ते ठाण्यातून झालेले आहेत का झाली कारवाई ह्याची डिटेल गोष्ट तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे पाहिजे तर मी ह्या संदर्भातलं जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना मी माझं लेखी निवेदन देतो है, ते वृत्तपत्रात प्रसिद्ध होईल त्यांनी असं सांगितलं मॅट मध्ये तुमच्या विरोधात निकाल लागलाय ते खरंय का नाही मला याच्याविषयी काही माहिती नाही मॅट मध्ये माझ्या विरोधात कारण ते माझ्या विरोधात गेले नाही एट एटीसी ऑफिसच्या आदेशाविरुद्ध गेले होते त्यांची बदली ते झाले बरोबर परंतु त्याविषयी भाष्य करत नाही